मग त्यांना एकच मुलगा झाला, ते म्हणजे गुलाबराव देशमुख. आणि ते गुलाबराव देशमुख म्हणजे आमच्या गुरुआईचे भाऊ, मोठे भाऊ. आणि त्यांना गुलाबराव देशमुख त्यांनाही तो एकच पुत्र झाला, म्हणजे तो दिगंबर, दिगंबरराव देशमुख. तर श्री दत्तात्रय प्रभूंच्या कृपेने वाशिमच्या मंडळींनी इथे चातुर्मासीसाठी दोन हजार चौदा मध्ये आम्हाला आणलं होतं. तसं त्या आधी आम्ही तसं पूर्वीपासून इथे येत होतो, फक्त मंदिर होतं, पुढे काही नव्हतं, हा मंडप नाही काही नाही, मागचं मंडप नाही, फक्त मंदिर होतं. तेव्हापासून आम्ही म्हणजे लहानपणापासून तसं कधीतरी येत होतो, फक्त मंदिर होतं. तर आणि जोपर्यंत ते गुलाबराव देशमुख होते तोपर्यंत म्हणजे आमच्या गुरुवाई ज्या होते त्यांचा संपर्क होता, येणं जाणं. आणि नेहमी भेटलंय ते जिथं मार्गात आमच्या ज्या गुरुआई त्या कैवल्यवासी परमपूजनीय पट्टाधीक्षित महदाचार्य श्री शेवलीकर बाबा म्हणजेच कल्लूरकर बाबा यांच्या सन्निधानातही होत्या. तिथेही ते भेटीला, म्हणजे तेव्हा ते असेपर्यंत त्यांचा संपर्क होता. नंतर दोन हजार चौदा मध्ये ज्या मंडळींनी दंडवत घालून इथे आणलं, तेव्हा आम्ही इथे जवळजवळ चार महिन्याचे मी पाच महिने इथे थांबलो.
काढता का तुम्ही? फिरव मोबाईल फिरवा बरं.
दिवाळीनंतरच इथून गेलो. दिवाळी इथेच, दिवाळीनंतरच इथून निघालो.
व्हिडिओ घेतो.
असं पाच महिने इथे वास्तव्यास होतो. तेव्हा हे कैवल्यवासी दिगंबरराव देशमुख म्हणजे पाटील यांची आई पण होती, यांनी चांगली सेवा केली, मनोभावे सेवा केली.
सगळी मंडळी आली माळा.
त्यानंतरही ते मागे एक वेळा आजारी पडले, नंतर आई सरल्या, आई सरल्यानंतर मी दारावर येऊन गेलो, इथे आलो होतो, दारावर येऊन गेलो. दारावर आल्यानंतर त्यानंतर त्यांची एक दोन वेळेस बाहेरच भेट झाली. पुन्हा येण्याचा योग नाही. आणि अचानक म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्येच, ऑक्टोबर महिन्यातच आम्ही तीर्थयात्रेत होतो, विदर्भामध्ये पायी तीर्थाटन चालू होतं. आणि बाबूचा पिंटूचा फोन आला की म्हणे वडील ते सरले. मग कसं काय? त्यांनी सांगितलं की काहीतरी अपघात झाला आणि अपघातामध्ये ते गेले.
जरा ते कापायचे जरा बसा.
आता वास्तविक अशी घटना होणं शक्य नव्हतं, व्हायला नव्हती पाहिजे, परंतु ते योगायोगाने आता ते कोणामुळे कशी झाली ती योगायोगाने झाली.
बंद करू.